अतिशय खळबळजनक घटना. शेतात कामासाठी जात असलेल्या महिला मजुरांचा ट्रॅक्टर विहिरीत कोसळून मृत्यू झाल्याची घटना शुक्रवारी दिनांक 5 एप्रिल रोजी सकाळी 7:30 वाजेच्या सुमारास नांदेड तालुक्यातील आलेगाव शिवारात ही दुर्दैवी घटना घडली. या प्रकरणी लिमगाव पोलिसांनी घटनेच्या काही तासानंतर ट्रॅक्टर चालक नागेश कोंडिबा आवटे, वय 25 वर्ष, राहणार आलेगाव आणि शेतमालक दगडोजी लक्ष्मणराव शिंदे, वय 52 वर्ष, राहणार आलेगाव यांना अटक करून त्यांच्या विरोधात मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला आहे. धक्कादायक म्हणजे विहिरीजवळून जाण्यासाठी रस्ता नसल्याची जाणीव ट्रॅक्टर चालकाला होती, पण त्याने शेतमालकाच्या सांगण्यावरून विहिरीजवळून ट्रॅक्टर नेल्याचे पोलिसांच्या FIRमध्ये नमूद करण्यात आले आहे. दरम्यान घटनेतील 6 मयतावर रात्री उशिरा एकाच वेळी अंत्यसंस्कार करण्यात आले. हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील गुंज येथील महिला आणि पुरुष असे 10 जण शुक्रवारी सकाळी ट्रॅक्टरने आलेगाव शिवारात शेतमजुरी करण्यासाठी जात होते. दगडोजी शिंदे यांच्या शेतात सर्वजण निंदणी कामासाठी जात होते. शेताजवळील कच्च्या रस्त्याने भरधाव वेगात जात असताना ट्रॅक्टर चालक नागेश आवटे यांचे नियंत्रण सुटले आणि ट्रॅक्टरसह ट्रॉली आणि सर्व मजूर विहिरीत कोसळले. स्थानिक नागरिकांच्या मदतीने 2 महिला आणि 1 पुरुष बचावले, परंतु ताराबाई जाधव वय 35, धुरपता जाधव वय 18 वर्ष, सिमरन कांबळे वय वर्ष 18, सरस्वती लखन भुरड वय वर्ष 25, चौत्राबाई माधव पारदे वय वर्ष 45, मीना राऊत वय वर्ष 25 आणि ज्योती सरोदे वय वर्ष 30 इत्यादी महिलांचा मृत्यू झाला. मयतामध्ये माय लेकरं, कोणाची पत्नी, सून, कोणाची मुलगी यांचा समावेश होता. दुर्दैवी आणि मनाला चटका लावणाऱ्या या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे घटनेनंतर ट्रॅक्टर चालक नागेश आवटे हा वाहनातून उडी मारून पळून गेला. या प्रकरणी पोलिसांनी रात्री उशिरा ट्रॅक्टर चालक आणि शेतमालक या दोघांविरोधात गुन्हा लावला आहे. कलम 105, 281, 125 अ, 125 ब, 3, 5 आणि सहकलम 143/177 ॲक्टनुसार गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास लिमगाव पोलीस स्टेशन करीत आहेत.
लिमगावमध्ये एकाच वेळी 6 जणांवर करण्यात आले अंत्यसंस्कार. ट्रॅक्टर विहिरीत कोसळून 7 महिला मजूर ठार झाल्याच्या घटनेने एकच खळबळ उडाली होती. 5 ते 6 तास रेस्क्यू करून मयतांना बाहेर काढले. यात 2 महिला आणि 1 पुरुष असे जखमी झालेले आढळले. दरम्यान मृतांची संख्या जास्त असल्याने साधारणतः एक मृतदेहासाठी 1 तास एवढा वेळ कालावधी शवविच्छेदनासाठी लागत असल्याने 3 ठिकाणी मृतदेह पाठविण्यात आले. निळा, लिमगाव व वसमत येथील आरोग्य केंद्र, उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. त्यानंतर रात्री हिंगोली जिल्ह्यातील गुंज येथे 6 मृतदेहावर एकाच वेळी अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यानंतर राहिलेल्या एका मृतदेहावर शुक्रवारी मध्यरात्री 2 वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. अपघात प्रणव विहिरी जिल्ह्यामध्ये किती आहेत असा अहवाल या ठिकाणी मागवण्यात आलेला आहे. दरम्यान उत्तर आलेगाव या घडलेल्या या घटनेनंतर जिल्ह्यातील सर्व धोकादायक विहिरींचे सर्वेक्षण करण्याचे आदेश जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी दिले आहेत. संपूर्ण जिल्हाभरात कठडे नसलेल्या विहिरींची नोंद घेऊन त्या विहिरीभोवती अडथळे निर्माण करण्याचे आदेशही देण्यात आले आहेत. प्रामुख्याने रस्त्याच्या कडेला असलेल्या विहिरींची नोंद घेतली जाणार आहे. आलेगाव शिवारात शुक्रवारी सकाळी झालेल्या अपघातामध्ये 7 निष्पाप जीवांचे बळी गेल्यामुळे अशा अपघात प्रवण विहिरी जिल्ह्यामध्ये किती आहेत यांचा शोध घेण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व संबंधित यंत्रणेला सूचना दिली आहे. जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली तसेच निवासी उपजिल्हाधिकारी महेश वडद.